आज आपण Bhagavat Gita Chapter एक मधले श्लोक नंबर पाच आणि सहा बघणार आहोत. श्लोक नंबर पाच, धृष्टकेतुश्चेकितान काशिराजश्च वीर्यवान पुरुजित् कुंतिभोजश्च शैब्यश्च नरपुंगव. अर्थ, तेथे श्रेष्ठ शूरवीर आणि बलशाली असे धृष्टकेतू, चेकितान, काशीराज, पुरुजित, कुंतीभोज आणि शैब्य यांसारखे योद्धे आहेत. हे दुर्योधन आपल्या आचार्यांना सांगत आहे की किती शूरवीर आणि शक्तिशाली योद्धे हे पांडवांच्या पक्षात आहेत. आता आपण पुढचा श्लोक बघू. श्लोक नंबर सहा, युधामन्युश्च विक्रांत उत्तमौजाश्च वीर्यवान सौभद्रो द्रौपदेयाश्च सर्व एव महारथा. अर्थ, येथे पराक्रमी युधामन्यू, अत्यंत शक्तिशाली उत्तमौजा, सुभद्रापुत्र आणि द्रौपदीचे पुत्र आहेत. हे सर्व योद्धे महारथी लढवय्ये आहेत. आपल्याला माहितीच असेल की सुभद्रा ही श्रीकृष्णांची लहान बहीण आहे आणि तिचा विवाह अर्जुनशी झाला असल्यामुळे ती अर्जुनांची पत्नी देखील आहे. सुभद्रा पुत्र म्हणजे अभिमन्यू होय. इथं आपण आज थांबू. हरे कृष्णा.